शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आढळगावचे प्रगतशील बागायतदार अमोल शिंदे साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये मागील दोन वर्षापासून ते केरन टेक्नॉलॉजीचा वापर करत आहेत. तर या ठिकाणी त्यांना अनुभव कसा आला आपण इतर शेतकऱ्यांसाठी मनोगत व्यक्त करून घेऊया. तर अमोल साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आत्ता मागच्या तेरा मार्चला आपण या ठिकाणी बॉस टेक्नॉलॉजी सोडली होती.
हो.
याच्या अगोदर मार्च महिन्याच्या अगोदर महिन्यात पण सोडली होती.
हो, सोडली.
तर सगळ्यात महत्त्वाचं की जमिनीमध्ये तुम्हाला बदल काय वाटला बरं? ही जी जमीन आहे ह्यात मातीत बदल काय वाटला मातीमध्ये?
माती म्हणजे अशी भुसभुशीत आहे आणि गांडूळ पण आहे.
हा, आणि गांडुळाची निर्मिती जर बघितलं तर ह्या हे पाहू शकता त्याच्या पॉईंटला म्हणजे ह्या ठिबकच्या पॉईंटला असे गांडूळ तयार झालेत. तर ही गांडूळाची संख्या वगैरे पहिल्यापेक्षा वाढली, बरोबर आहे.
हो.
तसंच ही सेटिंग पहा, ही सेटिंग दाखवा, ही पाहू शकता. हे झाडाला जी काही सेटिंग होतं मागच्या वर्षी पण ह्या ठिकाणी यूज केलेली आहे. आणि आता साईजसाठी आपण काय केलं या ठिकाणी बॉस टेक्नॉलॉजी सोडली. म्हणजे आपण जी काही नेहमीची प्रॅक्टिस करताय तिथं रासायनिक खतं वापरताय, सेंद्रिय खतं वापरताय, नंतर ज्यावेळेस जमिनीत हे सोडल्यानंतर जमिनीतील जीवसृष्टी संतुलित होऊन तुम्हाला या ठिकाणी अपटेक सिस्टम कसं वाटलं, म्हणजे साईज कशी वाटली आता?
साईज आता चांगले झाले.
म्हणजे तेरा मार्चची जी साईज आहे आणि आताची जी पाहतोय आज वीस एकवीस एप्रिल, म्हणजे एकवीस एप्रिलची जी काही साईज पाहतोय आपण, ही साईज मध्ये तुम्हाला बदल काय वाटतो?
फरक. हम्म.
म्हणजे एवढं फळ असून सुद्धा साईज कशी वाटते?
साईज चांगली झालेली आहे.
साईज चांगली झाली, एकदम गोळा साईज आहे.
हो. हम्म.
हे पाहू शकता, हे पहा असं एकदम खालून दाखवायचं. हे पहा, हे फांदीला कसं माल लागलेला आहे पहा. तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी बाबतीत समाधानी आहात का?
हो, समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
ते वापर केला तर चांगलाच आहे
तर डाळिंब हे पाहू शकताय.
डाळिंबासाठी, साईजसाठी.
तर आता मला हा द्यायला आहे, म्हणजे हार्वेस्टिंग होईल एक दहा दिवसामध्ये, बरोबर आहे.
हो हो. हो.
तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता एकदम उत्कृष्ट लेवलला साईज या ठिकाणी झालेली आहे. तसं जर पाहिलं तर मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं जमीन एकदम पोकळ या ठिकाणी तयार होऊन या ठिकाणी जी काय खतं टाकली ती सगळी या ठिकाणी शंभर टक्के अपटेक झाल्यामुळं आपल्याला ही साईज पाहायला मिळत आहे. आपणही इतर केरन मार्गदर्शक संपर्क साधायचा आहे आणि आपली ही डाळिंबाचं पीक असं चांगलं लेवल तयार करून घ्यायचं.